नाशिकच्या पवननगर परिसरातून एम डी ड्रग्ज विक्री करताना दोन जणांना पोलिसांनी रंगेहात पकडले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की तेरा मे रोजी अंमली पदार्थ विरोधी पथकाच्या प्रभारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे यांना माहिती मिळाली होती की साहिल उर्फ विवेक अनिल गंगुर्डे, वय चोवीस, राहणार पवननगर सिडको व अमित उर्फ अभि नितीन पाटील, वय वीस, राहणार पवननगर सिडको हे दोघे स्वतःच्या फायद्यासाठी एम डी हा ड्रग विक्रीसाठी बाळगून विक्री करण्याकरिता पवननगर येथील हनुमान मंदिराजवळ येणार आहेत. या अनुषंगाने पोलिसांनी तिकडे सापळा रचून दोघांना रंगेहात पकडून त्यांच्याकडून नऊ ग्रॅम वजनाचा मेफेड्रॉन ड्रग, ज्याची किंमत पंचेचाळीस हजार रुपये आहे व इतर मुद्देमाल एक लाख बत्तीस हजार रुपये असा एकूण एक लाख सत्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. दोघांविरुद्ध अंबर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. Dainik Bhramar, नाशिक.